हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे शंकरपाळे. त्यासाठी लागणार साहित्य सांगते मी तुम्हाला, पूर्ण कसे बनवते तेही तुम्हाला पूर्ण सांगते. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आपण आता साहित्य बघूया. इथे मी तीन वाट्या मैदा घेतलेला आहे. परफेक्ट तीन वाट्या आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आणि एक वाटी आपली रेग्युलर साखर बारीक करून घेतलेली आहे, तिची पिठी बनवून घेतलेली एक वाटी. आणि अर्धी वाटी आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. आणि एक चमचा आपल्याला वेलची आणि जायफळचा आपण पावडर बनवून घेतलेली आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि मी पाण्यातच भिजवणार आहे, त्याच्यामुळे पाणी लागेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुधातही भिजवू शकता, पण पाण्यामध्ये भिजवलेली जास्ती दिवस शंकरपाळे टिकतात, त्याच्यामुळे मी पाण्यात भिजवणार आहे. आणि अगदी चिमूटभर आपल्याला मीठ लागणार आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण हे तूप आहे ना कडकडीत गरम करून घेऊया. शंकरपाळ्यांचं पीठ भिजवायला आपल्याला असं थोडंसं पसरट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मळायला सोपं जातं. आता त्यामध्ये आपण आता हे तीन वाटी मैदा घेतलेला आहे तो टाकून घेऊया. ही एक वाटी, ही अजून एक वाटी आणि ही तिसरी वाटी, असे तीन वाटी आपण मैदा घेतलेला आहे. तीन वाटीच्या प्रमाणात बनवतोय आपण त्यानुसार. आणि त्यावर आता हे कडकडीत आपण साजूक तुपाचं मोहन करून घेतलेले ते टाकून घेऊया. ते आपल्याला पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे, चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता आपण हे पिठाला छान मळून घेऊया. गरम असेल तर चमच्याने फिरवायचं थोडंसं असं हळूहळू, हाताला सोसेल असं. आता आपण ते पूर्ण पिठामध्ये मिक्स करू अशा पद्धतीने. पिठाला पूर्ण आपल्याला ते मोहन चोळून घ्यायचं आहे, त्याच्याने छान चव येते. आपलं पीठ असं हलकं फुलकं तयार होतं. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शंकरपाळे बनवायची पद्धत सांगते, तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. सर्व तूप आपण ह्या पिठाला चोळून घेतलेलं आहे. हे बघा असं बाइंडिंग आलं पाहिजे. हे बघा असं कसा गोळा तयार होतोय, छान असं खुश खुसखुशीत आपले शंकरपाळे तयार होतात. हे असं मोहन आपण त्या पिठाला चोळलं त्यामुळे. आता त्यामध्ये आपण चिमूटभर, अगदी चिमूटभर मीठ टाकायचे. कुठल्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं तर छान चव येते, नक्की टाका तुम्ही. आणि हे आपण वेलची आणि जायफळची पूड बनवून घेतलेली ती टाकायची आहे.
तेही मिक्स करून घेऊ आपण एकसारखं. आणि त्यामध्ये आता आपण पिठी बनवून घेतलेली आपली रेग्युलर साखरेपासनं ती टाकूया. गोड तुम्ही कमी जास्त करू शकता तुम्हाला तुमच्या आवडीनुसार. अशा पद्धतीने सर्व आपण साहित्य त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि असं मळून मळून घेतलेलं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण आता थोडं थोडं पाणी टाकून आणि हा गोळा मळून घेऊ. खूप जास्ती असा हार्ड पण नाही मळायचा आणि खूप सॉफ्ट नाही, असा मीडियम आपल्याला गोळा मळायचा आहे. याचा पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. आपण पिठी साखर टाकलेली त्यालाही पाणी सुटतं, त्यानुसारच थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. एकदमच खूप पाणी टाकायचं नाही आहे, आपल्याला प्रमाण लक्षात येत नाही मग त्यानुसार. हे बघा असं अजून थोडं पाणी लागेल आपल्याला. असं हलक्या हाताने आपल्याला तो गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढं हलक्या हाताने मळाल तेवढे तुमच्या शंकरपाळ्यांना लेयर छान येतील. अशा पद्धतीने आपला गोळा तयार झालेला आहे. हे बघा छान असा सॉफ्ट सॉफ्ट तो असा आता आपण जमा करून घेऊ आणि त्याच्यावर आपण एक झाकण ठेवून देऊ. आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं असा छान तो मुरू द्यायचा आहे, म्हणजे मग आपला पीठ छान फुलून येईल आणि सॉफ्ट होईल, म्हणजे आपले शंकरपाळ्याला छान लेअर तयार होतात. पंधरा वीस मिनिटं झालेले आहे. आपण आता उघडून बघू आपलं शंकरपाळ्यांचं पीठ कसं भिजलंय. हे बघा छान तयार झालेलं आहे. हे बघा आता परत आपण मळून घेऊ ते. परत असं एकजीव करून घ्यायचं आहे. तूप असं घट्टसर होतं त्याच्यामुळे मग तो गोळा परत घट्ट होतो. असं मळून घेतला की परत सॉफ्ट होतो. आपल्या हाताची उष्णतेने मग ते तूपही परत थोडंसं असं वितळल्यासारखं होतं. असं करून घेते आता एकदा आणि मग त्याचे आपण गोळे बनवू. पोळी लागतो तसं फक्त जाडसर लाटायचं आहे आपल्याला, जास्ती पातळ नाही लाटायचं. आता त्याचे गोळे बनवून घेऊ आपण. हे बघा चार गोळे बनवते मी मीडियम साईजचे. हातावर असं चांगलं चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मग त्या पिठाला छान सॉफ्टपणा येतो. हे बघा असं पोळीसारखा आपण आता गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण लाटून घेऊ. याला काहीच पीठ किंवा तूप तेल लावायची गरज पडत नाही, त्याच्यामध्ये मोहन असतं त्या तुपाचं, त्याच्यामुळे ते पोळपाटाला चिटकतही नाही. असा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे आपल्याला पोळीच्या आकाराचा मस्त. हे बघा पोळपाटालाही कुठे काय चिटकत नाही काय नाही, अगदी छान तयार होतो आपला हा गोळा. असा खरबडीत दिसतो, त्या खरबडीत दिसतो त्याच्यामुळेच आपल्या शंकरपाळ्यांना छान लेयर येतात त्याच्याने. जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला, खूप पातळ नाही करायचं आहे. ते दाखवते मी किती कितपत आपल्याला लाटायचं आहे.
साखर तूप योग्य प्रमाणात घ्यायचं. हे बघा, इतपत जाडीचा असं आपल्याला पोळी लाटून घ्यायची त्याची. आता आपण कट करून घेऊया. साईडला असं खरबडीत दिसतंय ते आपण कट करून चौकोन करून घेऊ आधी. असे साईडचे आपल्याला कट करून टाकायचे, म्हणजे चौकोन येईल त्याला. चौकोनी तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळे बनवू शकता. आणि ही साईडचं निघालेलं आपण दुसऱ्या गोळ्यांमध्ये मिक्स करून घेऊ शकतो. हे बघा, आता आपण कट करून घेऊ. लहान मोठ्या आकारात तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळे कट करून घेऊ शकता. हे बघा, स्क्वेअर शेपमध्ये घेते मी. तुम्हाला ट्रायंगल पाहिजे असेल तर त्या आकारातही करू शकता तुम्ही. ओके, आता आपण असं फिरवून घेऊ पोळपाट आणि मग कट करूया. तुम्ही असं धारदार चाकूनेही कट करू शकता. आपले असे शंकरपाळे हे बघा कट करून झालेले आहे. आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि सर्वच एका वेळेला बनवून घेऊ आणि मग तळायला सुरुवात करू. तसं सोपं जातं. हे बघा, असे सुट्टे करून घ्यायचे. तयार झाली आहे बघा. आपण आता लाटून आणि कट करून घेतलेले शंकरपाळे सर्वे या ठिकाणी असं परातीत काढून घेतले. मी एकाच वेळेला सर्वे करून घेतले. आणि तिकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. फुल गॅसवर आपण कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण गॅस कमी करून घेऊ. आपल्याला आता तळताना मंद आचेवर तळायचे आहे. एक टाकून बघते मी आपलं तेल कितपत तापलंय. हे बघा, छान तापलेलं आहे आपलं तेल. तळताना गॅस कमीच करून घ्यायचा आहे, कारण जास्ती फुलवर हे केलं तर वरचा लेअर काळपट होतो आणि आतमध्ये कच्चे राहतात शंकरपाळे आणि लेअरही व्यवस्थित येत नाही. तर जेव्हा तळायला सुरुवात करणार तुम्ही त्यावेळेला गॅस कमी करून घ्यायचा. आता तेलामध्ये शंकरपाळे टाकून घेऊ. टाकताना थोडंसं सावकाश टाकायचं आहे, हातावर तेल उडतं, ते कडकडीत गरम झालेले आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे आपल्याला शंकरपाळे टाकून घ्यायचे. जास्ती पण गर्दी नाही करायची आहे. हात पटकन असं बाजूला करायचा आहे टाकताना, मोकळे मोकळे टाकायचे आपल्याला. तेल असं थोडं जास्तीच घ्यायचं म्हणजे मोकळे तळले जातात. जेवढे बसतील तेवढे टाकून घेते मी आता तेलामध्ये. गॅस कमी करून दिलेला आहे.
छान असं कुरकुरीत आपल्याला एक गोडाचा पदार्थ तयार होतो. तुम्ही हे नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या सफर विथ सरिता चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण तेलात टाकले लगेचच आपल्याला चमच्याने ते फिरवायचं नाहीये, मग त्याच्यामुळे ते असं थोडेसे लूज होता, थोडा वेळ होऊ द्यायचे असेच आणि मग नंतर आपल्याला झाऱ्याने फिरवायचे. आता आपण आता थोडे तेलामध्ये फिरवून देऊया, म्हणजे दोघं साईडने व्यवस्थित होतील ते. हलक्या हाताने फिरवायचे. साखर आणि तुपाचं प्रमाण तुमचं जर व्यवस्थित झालं ना तर मग तेलामध्ये शंकरपाळे कधीच असे विरघळत नाही. ते परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि कमी गॅसवर आता आपण होऊ देऊया छान असे मस्त. सर्वच अशा पद्धतीने मी तळून घेते आता. असे थोडे आदनमधनं असे उलटे पालटे करून द्यायचे, म्हणजे दोघं साईडने व्यवस्थित तळले जातील आपले शंकरपाळे. हे बघा, अशा पद्धतीने तळले जात आहे ते. अजून दोन मिनटं थोडेसे होऊ देऊ आपण, मग आतमध्ये पूर्ण तेल जाईल आणि छान लेअर तयार होतील. हे बघा, जास्ती पण लाल होईपर्यंत तेलात नाही ठेवायचे, कारण ते नंतर आपण तेलातनं बाहेर काढले ना तरी पण ते त्यांची कृती चालू असते. नंतर खाली आल्यावरही ते लाल लाल होता मग जास्ती. मीडियम थोडेसे लालसर होऊ द्यायचे आपल्याला. जवळपास रेडी आपले शंकरपाळे. आपण आता ह्या हे बघा ह्या स्टेपला आता काढून घेऊया. बघा, असे कलर येऊ द्यायचा आहे, जास्ती डार्क नाही होऊ द्यायचा, मग जास्ती काळपट होता खाली आल्यावर. आता आपण हे काढून घेऊ. तेल चांगलं नितरून घ्यायचं आहे. हे बघा, छान तयार झालेले आपले शंकरपाळे अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अगदी सोपी, सरळ आणि परफेक्ट प्रमाणासह रेसिपी सांगितलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. रेडी झालेले आपले या ठिकाणी शंकरपाळे बघू शकता किती छान आलेले आहे. तीन वाटीच्या प्रमाणामध्ये मी हे परफेक्ट प्रमाणासह तुम्हाला शंकरपाळे सांगितलेले आहे. अगदी छान लेअर येते याला. तुम्हाला चुरूनही दाखवते मी ते कसे तयार झालेले हे बघा. अगदी शेवटपर्यंत छान खुसखुशीत तयार झालेले आहे. अगदी बिस्किटसारखे त्याचा चुरा होतो. कमी गॅसवर तळायचे म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या अशा नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. भेटूया पुन्हा अशा नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत बाय.